आदिशक्ती आई तुळजाभवानी, सर्व श्रद्धांचं मूर्त स्वरूप छत्रपती शिवाजी महाराज जे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत त्यांना मानाचा मुजरा करते. हिंदुस्थानातल्या प्रत्येक मनामनावर हिंदुत्वाची मोहर उमटवणारे शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार वंदन. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे सर्व सन्म-, सन्माननीय सदस्य आणि व्यासपीठासमोर जमलेल्या नवी मुंबईचे सर्व सुज्ञ नागरिक जे महाविकास आघाडीचा झेंडा विधानसभेवर फडकवण्यासाठी आपल्या जीवाचं रान करत आहे, अशा प्रत्येकाला माझा सप्रेम जय महाराष्ट्र. दोन हजार चोवीस विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि महाराष्ट्राचं वातावरण तापलेलं आहे. शिंदे सरकारने अनेक पोकळ घोषणांचा पाऊस इथे पाडलेला आहे, पण आपल्याला माहिती आहे साधारण अडीच वर्षापूर्वी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे मराठी मातीतले पक्ष फोडून, त्यांचे आमदार चोरून, पक्षाचं नाव आणि चिन्ह चोरून हे शिंदे फडणवीस सरकार अस्तित्वात आलं. परंतु हा अडीच वर्षाचा कार्यकाळ जर आपण बघितला तर कोणतंही उल्लेखनीय कार्य या सरकारकडून घडलेलं नाही. आपण जर पाहिलं तर रस्ते बांधले, खड्डे पडले, पूल बांधले तेही कोसळले, राम मंदिर बांधलं तेही गळू लागलं आणि शिवछत्रपतींचा पुतळा उभारला, परंतु अवघ्या काही महिन्यातच तो कोसळला. शिंदे फडणवीस साहेब यांना मी विचारते की कुठं फेडणार हे पाप तुम्ही? महाराष्ट्राची सध्याची कायदा सुव्यवस्था जर आपण बघितलं तर ती पूर्णपणे ढासळून गेलेली आहे. सत्ताधारी शिंदे सरकारचं किंवा शिंदे गटाचे आमदार हवेत गोळीबार करतायत. सत्ताधारी भाजपचे आमदार पोलीस स्टेशनमध्ये जिवंत माणसाला गोळ्या घालतायत. फेसबुक लाईव्हद्वारे चालते बोलते एखाद्या व्यक्तीला व्यक्तीच्या छातीत गोळ्या झाडल्या जातात. हीच का महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था? हिट अँड रनद्वारे देवेंद्रजी फडणवीस, मी तुम्हाला इथे सांगू शक सांगू शक इच्छिते की हिट अँड रनद्वारे गाडीखाली श्वान नाही तर जिवंत माणसांचे दुर्दैवी मृत्यू झालेले आहेत आणि उभा महाराष्ट्र हे पाहतोय.
हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या या पुरोगामी महाराष्ट्रात सावित्रीच्या लेकींचे चालले हाल हे बघवत नाहीये. त्यांचा सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे. वास्तविक छत्रपती शिवरायांच्या त्या काळात शत्रूच्या स्त्रीला देखील वाटत असे की आपण इथे सुरक्षित आहोत. त्या सुद्धा म्हणत होत्या की इथे या स्वराज्यात माझ्या केसालाही धक्का लागणार नाही, कारण हे राज्य आहे ते शिवबाचं आहे. इतका विश्वास त्यांना होता. परंतु आता काय चाललेलं आहे? वसईत आपण बघितलं की दिवसा ढवळ्या भर दिवसा भर रस्त्यावरती एखाद्या तरुणीची निर्घृणपणे हत्या होत आहे. इथे बदलापूरमध्ये फक्त चार वर्षांच्या बालिकावर अत्याचार होत आहे आणि तोही शाळेत. नवी मुंबईच्या विवाहित महिलेवर देवळात पुजाऱ्यांकडून अत्याचार होत आहे आणि त्यानंतर तिची निर्घृण हत्या केली जाते. परंतु आपल्या दे भार महाराष्ट्राचे शिंदे सरकार आणि फडणवीस सरकार ह्या सर्व परिस्थिती हाताळायला अक्षरशः फेल ठरलेले आहेत. एकीकडे आपण बघतो की पिंक जॅकेट घालून पंधराशे रुपये देऊन फक्त महिलांच्या तोंडाला पानं पुसली जातात, परंतु इतक्यानी महिलांची मतं सहजासहजी तुम्हाला मिळणार नाहीत हे सध्याच्या महायुती सरकारनं लक्षात ठेवावं. एकीकडे पंधराशे रुपये देत आहेत आणि दुसरीकडे तीन हजार रुपये महागाई वाढवून तीन हजार रुपये वसूल केले जात आहे. हे आता सामान्य जनतेला कळून चुकलेलं आहे. आणि ही सर्व परिस्थिती जर बदलायची असेल तर आपल्याला महाराष्ट्रात महाविकास आघाडीला पाठिंबा हा दिलाच पाहिजे. दोन हजार एकोणीस साली शरद पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाने उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात आणि काँग्रेसच्या मदतीने महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि त्यानंतर लगेचच कोरोना ही जागतिक महामारी आली. ॲक्च्युली मुंबई जर आपण बघितलं तर ही अत्यंत क्राऊडेड सिटी आहे, परंतु महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये, खास करून मुंबईमध्ये कोरोनाचं अत्यंत योग्य प्रकारे नियोजन केलं आणि आरोग्य व्यवस्था ही अतिशय चांगल्या प्रकारे हाताळली गेली. परंतु आता आपण बघितलं तर आरोग्य व्यवस्थेचे अक्षरशः तीन तेरा वाजलेले आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमाफी महाविकास आघाडी सरकारने दिलं होतं. शिवभोजन थाळी ही फक्त दहा रुपयात सुरू करण्यात आली होती, नंतर ती पाच रुपयात आणि कोरोनामुळे मोफत दरात शिवभोजन थाळी दिली. म्हणजेच काय तर समाजातल्या प्रत्येक घटकात अगदी तळागाळापर्यंत हे महाविकास आघाडीचं सरकार काम करत होतं.
आणि विशेष म्हणजे महिलांच्या संरक्षणासाठी शक्ती कायदा आणला होता. तर हे सगळं उल्लेखनीय कामगिरी ही आपल्या महाविकास आघाडीने केली आहे. आणि आता जर आपण नवी मुंबईचं बोलायचं झालं तर नवी मुंबईत आपल्या बेलापूर महाविकास बेलापूर मतदारसंघात जी काही प्रगती चाललेली आहे ती खुंटलेली आहे, विकास हा थांबलेला आहे. म्हणूनच आपले उमेदवार माननीय श्री संदीपजी नाईक सर की जे भूमिपुत्र आहेत, त्यांना नवी मुंबईचे प्रश्न काय आहेत, सर्वसामान्यांच्या गरजा काय आहेत ते ते ओळखून आहेत, जाणून आहेत आणि ते सोडवण्यासाठी ते अत्यंत प्रयत्नशील आहे. म्हणूनच आपण संदीप नाईक सरांना प्रचंड बहुमताने पाठिंबा दिला पाहिजे आणि विजयी केलं पाहिजे. तर जाता जाता मी इतकंच बोलेन की सळसळत्या रक्ताने अन्यायाचा प्रतिकार करू, महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी संघटित आपण एकत्र येऊ, उठ मर्दा आता क्रांतीची मशाल पेटवू आणि हातात हात घालून विजयाची तुतारी वाजवू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.